नमस्ते, आपण पाहत आहात आपले सर्वांचे हक्काचे gramvikaseseva channel. आज आम्ही आपल्या सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत. कृपया हा व्हिडीओ थोडा वेळ काढून संपूर्ण बघावा व ऐकावा ही आदरपूर्वक विनंती आहे. व्हिडीओचा विषय माझ्या कुटुंबाला हे माहीत आहे काय? सुरू माहिती देण्यापूर्वी सर्वांना विनंती आहे की gramvikaseseva चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास लगेच सबस्क्राईब करा. माझ्या कुटुंबाला माहीत आहे काय याविषयीची आपण माहिती बघणार आहोत. आपण प्रथम सुरक्षित जागा म्हणजे कुटुंब. तुम्हाला गरज असताना आधारासाठी धरलेला हात म्हणजे कुटुंब होय. म्हणून आपल्याकडे जे काही आहे ते आपण संरक्षित केलेच पाहिजे. आपण कामगार, कर्मचारी आणि अधिकारी म्हणून सेवेत कार्यरत असताना सध्याच्या स्पर्धेच्या युगात अनेक समस्या येत असतात. आपणास नोकरीत येणारे ताणतणाव, मुलांचे शिक्षण, उच्च शिक्षण, कौटुंबिक जबाबदाऱ्या, मुला व मुलींचे विवाह, कुटुंबियांसाठी निवासाची सोय, आजारपण इत्यादी बाबींमुळे आयुष्यात बऱ्याच समस्या, उतार चढाव आपण अनुभवत असतो. सर्वसाधारणपणे दैनंदिन कामात आपण नोकरीमध्ये खूप व्यस्त असतो. कामकाजासंदर्भात आवश्यक त्या अभिलेखाचे आपण जतन करीत असतोच. मात्र बऱ्याच अंशी अभिलेख नोंदीचे काम हे कार्यालयीन कामकाजांचे अंगभूत असल्याने ते काम करणे अभिप्रेत आहेच. किंबहुना हे रेकॉर्ड कीपिंगचे काम हे विविध स्तरावरून पर्यवेक्षण, पर्यवेक्षीय अधिकारी यांचे मार्फत होतच असते. त्यासाठी आपण कर्तव्य म्हणून आपला वेळही देतो. मात्र आपली वैयक्तिक महत्त्वाची दस्तऐवज, उदाहरणार्थ मालमत्ता विषयक, सेवा विषयक, आर्थिक विषयक व्यवस्थित जतन वा अद्ययावत करण्यास, वर्गवारी करून विषयनिहाय जतन करण्यास आपला वेळ काढत नाही वा दैनंदिन कामकाजातून आपल्याला वेळही मिळत नसतो वा दुर्लक्ष तरी होत असते तथा आपल्या सेवाविषयक आर्थिक बाबी सहज सोप्या पद्धतीने नोंदवून ठेवाव्यात असा कधी प्रयत्नही करीत नाही, असे बऱ्याच घटनांवरून निदर्शनास येते. परिणामतः त्यामुळे नित्य उपयुक्त कागदपत्रे कुठेतरी ठेवले जातात, गहाळ होतात किंवा ती वेळेवर उपलब्ध होऊ शकत नाहीत.
वेळोवेळी सेवेत असतानाही अशा कागदपत्रांची आवश्यकता भासतेच. शिवाय दुर्दैवाने आयुष्यात अचानकपणे काही आकस्मिक घटना घडल्यास अधिकारी कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना अनंत अडचणींना सामोरे जावे लागते. असाही अनुभव प्रत्येकास काही घटनांमधून अनुभवास आलेले असतीलच. अधिकारी कर्मचारी हे सामाजिक बांधिलकी जोपासून सोबतच लोकसेवक म्हणून नेमून दिलेल्या जबाबदाऱ्या कर्तव्य पूर्ण करतातच, सोबत आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी व आपल्या कुटुंबियांची जबाबदारी व उदरनिर्वाहासाठी काम करतात. मात्र बऱ्याच वेळा कुटुंबियांना आपले सेवाविषयक बाबी, उत्पन्न व त्यानुसार आर्थिक नियोजन, गुंतवणुकीबाबत अभि अभिन्नता दिसून येते. परिणामी आयुष्यात आकस्मिक दुर्दैवी घटना जसे की आकस्मिक गंभीर आजार, अपघात, मृत्यू इत्यादी घडल्यानंतर आपले कुटुंबियांना अनंत किंवा अत्यंत अडचणींना सामोरे जावे लागते. दुर्दैवी दुर्दैवी घटना घडल्याने आधीच नाजूक परिस्थितीत असलेले कुटुंबियास काय करावे, कोणकोणते सेवाविषयक आर्थिक लाभ मिळतील, त्यासाठी आवश्यक दस्तऐवज कोणते वा कसे उपलब्ध होतील, यासाठी कुणाशी संपर्क करावे, अशी केविलवाणी परिस्थिती होते. अशा अनेक घटना सातत्याने समोर येत असल्याने अनुभव अनुभवास येतात व हे अनुभव नेहमीच सातत्याने समोर आल्याने बऱ्याचदा मनात विचार येतो की मी नसताना अधिकारी कर्मचाऱ्यांच्या जीवनात अचानकपणे दुर्दैवाने होणाऱ्या आकस्मिक घटनांमुळे त्याच्या अनुपस्थितीत वा दुर्दैवी घटनेमुळे कुटुंबियांना अनेक समस्यांना सामना करावा लागू नये म्हणून ही वस्तुस्थिती, पार्श्वभूमी, घटनाची वारंवारिता पाहता एक संकल्पना समोर आली. आपल्यासह आपल्या कुटुंबियांसाठी वैयक्तिक स्वरूपाची सर्व समावेशक माहिती असलेली कुटुंब पुस्तिका, नोंदवही, हस्तपुस्तिका असावी. त्यात आपली सेवाविषयक, मालमत्ता, आर्थिक माहितीचा समावेश असेल व अशा संकलित माहितीचा आपल्या कुटुंबाला आपल्या गैरहजेरीत वा दुर्दैवी घटना घडल्यावर उपयोगी पडू शकते असा विचार आला आणि तो विचार सोबत काम करणारे सहकारी यांच्यासमोर मांडला आणि त्यावर चर्चा केली आणि ज्याने त्याने आपापल्या परिवाराला आपल्या मालमत्ता, कर्ज, उत्पन्नानुसार गुंतवणूक, सेवाविषयक आर्थिक बाबी इत्यादींबाबत किमान माहिती आहे काय याबाबत विचारणा करावी व याचे उत्तरही नकारात्मक स्वरूपाचे आले आणि तेव्हा सर्व मिळून ठरवले की खरंच अशी सर्व समावेशक माहिती पुस्तिका कुटुंब पुस्तिका असावी अथवा किमान संकलन आपल्या कुटुंबियांसाठी असावे. तदनंतर अशा सर्वसमावेशक कुटुंब पुस्तिका तयार करण्याचा छोटासा प्रयत्न केलेला आहे वा या हस्तपुस्तिकेला सेवा पुस्तिके समान कुटुंब पुस्तिका म्हणू शकतो. या कुटुंब पुस्तिकेत विविध प्रपत्रांचा म्हणजेच मालमत्ता, कर्ज, उत्पन्नानुसार गुंतवणूक, सेवाविषयक आर्थिक बाबी इत्यादींचा समावेश करण्यात आलेला आहे. या कुटुंब पुस्तिकेतील प्रपत्रात आवश्यक अशी माहिती भरल्यास व वेळोवेळी अद्ययावत केल्यावर या माहितीचा गरजेनुसार योग्य वेळेवर आपल्या कुटुंबियांना, व्यक्तींना सहज उपलब्ध होऊ शकेल व निश्चित उपयोग होईल अशी शाश्वती खात्री आहे. आपण ज्या कारणासाठी, ज्या कुटुंबियांसाठी नोकरी करतो त्याच आपल्या कुटुंबियांसाठी यासोबत असलेल्या नमुन्यात आपल्याला आवश्यकता वाटल्यास माहिती भरावी. सर्व कुटुंबीय अथवा किमान एक सदस्य यांना माहीत असलेल्या सुरक्षित ठिकाणी ठेवावे. तसेच सदर माहिती भरून झाल्या झाल्यावर नमुने हे कुणा बाहेरील व्यक्तीच्या, अपरिचित व्यक्तीच्या हाती पडणार नाही याची दक्षता निश्चितपणे आपली स्वतःची आहे याची गंभीरपणे नोंद घ्यावी. कदाचित ही संकल्पना सर्वांना आवडेलच असेही नाही, मात्र काही व्यक्तींना उपयुक्त वाटली तरी या संकल्पने मागील हेतू साध्य होईल असा विश्वास वाटतो. तसेच महिन्यातून एक वेळेस ही माहिती अद्ययावत केल्यास उत्तम. ही संकल्पना आवडल्यास किंबहुना काही बदल आवश्यक असल्यास नक्की आपला अभिप्राय gramvikaseseva dot com या वेबसाईटवर निसंकोचपणे नोंदवावेत ही विनंती. तसेच website symbol वर क्लिक करून आपण आपले अभिप्राय नोंदवू शकतात. तसेच याचप्रमाणे आपल्या काही संकल्पना असतील तर नक्की कळवावे. तसेच खालील पुस्तिकेचे विवरण दिलेले आहे, ते खालीलप्रमाणे स्क्रोल होतील.
पुस्तकाचे विवरण, त्यामध्ये सर्व प्रकारची बँक माहिती तसेच सर्व कर्मचाऱ्यांचे पूर्ण माहिती, शैक्षणिक दस्तऐवजेस, जन्मदाखल्यापासून विवाह प्रमाणपत्र, जातीचे प्रमाणपत्र याबाबतची माहिती, तसेच डोमेसाईल, त्यानंतर दस्तऐवज कुठे ठेवले त्याचे ठिकाण, सर्व गोषवारा दिलेला आहे. सेवाविषयक संबंधी दस्तऐवजे गोषवारा म्हणजेच म्हणजेच नोकरीत आपण कोणत्या दिनांकाला रुजू झालो, तसेच किती वर्षे सेवेनंतरचे कालबद्ध पदोन्नतीचे आदेश इत्यादी. तसेच विमा संबंधित गोषवारा म्हणजे जीवन विमा, पी एल आय, अपघात विमा, वाहनाचा विमा, तसेच स्थावर मा मालमत्ता याविषयीही माहिती दिलेली आहे. वडिलोपार्जित मालमत्ता व दस्तऐवज कुठे ठेवले आहेत त्याची माहिती, स्वतः खरेदी केलेले घर, जमीन, प्लॉट या संबंधीची माहिती, तसेच घरगुती उपयोगी दस्तऐवज, तसेच कुटुंबीय सदस्यांची यांची आरोग्यविषयक महत्त्वपूर्ण माहिती, तसेच वैद्यकीय तपासणीची माहिती, तसेच आधार कार्ड विषयीची माहिती, ए टी एम कार्ड विषयीची माहिती, तसेच इलेक्शन कार्ड विषयीची माहिती, पासपोर्ट डिटेल्स, शिधापत्रिका याबद्दलचे डिटेल्स, बँक खाते याबद्दलचे डिटेल्स, लॉकर बाबतची माहिती, विविध कर्जासंबंधीची माहिती, गृहकर्ज, सोसायटी कर्ज इत्यादी, कर्जाबाबत वार्षिक माहिती, आपल्या एफ डी, आर डी याबद्दलची माहिती, बँकचे शेअर्स, युनिट, बॉन्ड याबद्दलची माहिती, इन्शुरन्स, विमा पॉलिसी याबद्दलची माहिती, policy details, L I C, P L I, तसेच मेडिक्लेम पॉलिसी असल्यास मेडिक्लेम पॉलिसी, अपघात विमा, ॲक्सिडेंटल इन्शुरन्स विमा, तसेच वाहन विमा याबद्दलची माहिती, स्थावर मालमत्ता संबंधीची माहिती, प्रॉपर्टी टॅक्स विषयीची माहिती, इलेक्ट्रिसिटी डिटेल्स, कर्मचारी यांना दैनंदिनीची माहिती, तसेच कर्मचारी यांचे शैक्षणिक सेवाविषयक परीक्षा, प्रशिक्षण याविषयीची माहिती, सेवा पुस्तकातील नोंदी, वेतन वा वेतनवाढीविषयीची माहिती, तसेच G P F, P P F account विषयीची माहिती, कर्मचाऱ्याची वार्षिक डी सी पी एस रकमेबाबतची माहिती, तसेच कर्मचाऱ्याची बदली, प्रतिनियुक्ती याबाबतची माहिती, कर्मचाऱ्यांचे सेवा कालावधीतील अधिकारी यांचा कार्यकाळ याविषयीची माहिती, कर्मचारी यांचे सेवा कालावधीतील गोपनीय अहवाल याविषयीची माहिती, रजेबाबतची माहिती, आयकर संबंधी वार्षिक एकत्रित माहिती, त्यानंतर जी I S घरबांधणी कर्ज याविषयीची माहिती, वेतन व भत्तेबाबत याविषयीचं वसुली असल्यास त्याबद्दलची माहिती. एवढे सर्व प्रपत्र मिळून एक सर्व समावेशक हस्तपुस्तिका तयार केलेली आहे व ती हस्तपुस्तिका आपल्या कुटुंबियांसाठी हवी असल्यास उपलब्ध आहे. ही हस्तपुस्तिका आपल्या कुटुंबियांसाठी बहुमूल्य भेट ठरू शकते. आजचा विषय व व्हिडीओ कसा वाटला कृपया कमेंट करा, सबस्क्राईब करा व सर्व अधिकारी व कर्मचारी यांचेपर्यंत अभियान स्वरूपात व्हिडीओ पोहोचवण्यासाठी शेअर करा. ग्रामविकास ई सेवा टीमतर्फे आपल्या सर्वांचे खूप खूप आभार. धन्यवाद.